सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील सर्व आगाराला मागे टाकून नेर आगाराने द्वितीय क्रमांक मिळविला. यात 2,50,000चे बक्षीसही पटकावले. परंतु आजही बसस्थानकावर वराहाच्या दिवसाआड मुक्त संचार दिसून येत आहे. जागोजागी घाणीचे साम्राज्य, रस्त्यात मोठमोठे खड्डे, यात पावसाचे पाणी साचलेले, बस त्या खड्ड्यातून जातानाही त्या खड्ड्यातील पाणी प्रवाशांच्या अंगावर उडून अनेकांच्या कपड्यांची वाट लागली आहे. उन्हाळ्यात प्रवाशांना थंड पाणी प्यायला मिळावं नाही. शौचालयाची वरच्यावर साफसफाई नसल्याने लघुशंकेला जाणाऱ्या प्रवाशांना नाकाला रुमाल लावून जावे लागते. एवढी दुर्गंधी, ठिकठिकाणी घाण असल्याने ती घाण साफ करण्यासाठी वरच्यावर कळप बसस्थानक परिसरात मुक्त संचार करत असताना दिसून येतो. एखाद्या प्रवाशांनी त्या कळपाला हाकलले असता ते कळप प्रवाशांना मुसंडी मारून पुढे निघून जाताना दिसून येते. वराह पळत सुटलेले झुडीमुळे एक प्रवासी धाडकन पडलेला सत्यदृश्य बघायला मिळाले. 5 जिल्ह्यातील 73 गुण मिळवून दुसरा क्रमांक पटकावून 2,50,000ची बक्षीस मिळवली व 15 ऑगस्ट हे बक्षीस वितरण होणार आहे असेही समजले. बसस्थानकाचा दर्शनी भाग हा भूषण अलंकार यांनी सजविला. नेर आगार अनेक समस्यांचे माहेरघर बनले आहे. तरीही नेर आगार व्यवस्थापन निलेश मोकळकर असे म्हणत आहे की मी आगाराला स्वरूप दिले, तर त्या ठिकाणची परिस्थिती बघता आजही या ठिकाणी चांगल्या कामाचे प्रतिबिंब दिसून येत नाही. त्यासाठी प्रशिक्षण करण्यासाठी पुन्हा एकदा आपण केलेले प्रशिक्षण योग्यरित्या केले गेले आहे की नाही हे तपासून बक्षीस वितरण करण्यात यावे, जेणेकरून दुसऱ्या आगारावर अन्याय होता कामा नये. नवनाथ दसोही व Sting Operation News Ner.